गावरान गंमत, गावरान गंमत, गावरान गंमत, गावरान गंमत.
एवढा उशीर असतो का?
तने चल खोल पटकन.
काय खोल पटकन? काय बियरची बाटली वाटली का तुला? उघडलं बुचन अन गिळलं गटकन.
तने माझ्याकडे जरा बी वेळ नाही, मला उसाला पाणी भरायला जायचंय.
किती कष्ट करशील रे, एवढं बी कळत नाही एका वेळेला एकाच ठिकाणी पाणी भरायचं असतं.
आता तू शिकव मला. अगं ह्या मर्दानी कितीतरी उसांच्या सरीला पाणी घातले. चल आवर पटकन. अरे देवा, आता तुला पावणे पाच मिनिटं जातील कपडे काढायला.
लईच अभ्यास झालेला दिसतोय.
अभ्यास नाही, पीएच डी झाली, पीएच डी.
घंट्याची पीएच डी.
तने हे सबात.
तुझा रुबाब, तुझी पीएच डी फक्त बाईला लोळवण्यातच आहे, तिचं मन जिंकण्यात नाही.
तुझ्या आता तुझ्या एवढी भाषणबाजी दिल्यावर काय घंटा होणार आहे का? चल जाऊ दे, जातो मी.
थांब मोहन, जाऊ नको. तू नव्हतं बोलवलं मला, मी स्वतःहून आले तुझ्याकडे.
शायला या लोमत्याच्या, याला पण आत्ताच फोन करायचा होता वाटतं.
तुला माझी शपथ आहे, फोन नको उचलू.
बरं तुला एक खरं सांगू का तने, तू इतर मुलींसारखी नाहीच आहे. तुझ्यात ना काहीतरी वेगळंच आहे.
लई नको मस्का लावू, स्वतःहून तुझ्या हवाली झाली मी.
आई शपथ.
काय रे, एक विचारू का तुला?
हा विचार की.
तुझ्यात आणि लोमत्यामध्ये काही लफडं आहे का?
तोंड गप ठेव तने.
<laughs>
आता दाखवू का तुला?
कसं काय?
ए यार ते जाऊ दे, तो ॲनिमल पिक्चर पाहिला का तू?
अरे काय सांगू यार, नुसता राडा, नुसती हाणामारी आणि काय ते डायलॉग.
काय ते फिरडी पाटील.
आईला एक तास झाला हा चोट्या कॉल कट करतोय.
लोमत्या.
हा सरपंच.
भाड खाऊ उतर की आता, जेसीबीचं बकेट लाव तुला.
मला वाटलं अजून थोडं पुढे जायचंय सरपंच.
ए गप्प लोमत्या, बर का मुकेश, ही जागा लक्षात ठेव. इथं सभा मारली की ग्रामपंचायत आपलीच.
सरपंच आले. ओ सरपंच, या इकडे या.
काय सगळे निवांत?
सरपंच बरं आहे का?
बरं नसायला काय झालं, गाव बरा तर मी बरा.
चायला मुकेश, मुकेश कधी आला गावाला?
नुसता आला नाही तर डॉक्टर होऊन आलाय. मुकेश चल इकडे.
राम राम सरपंच. आता डॉक्टर मुकेशला म्हणावं टाक इथंच गावात दवाखाना, डिलिव्हरीसाठी बाया गावाबाहेर जाणार नाही. म्हणजे कसं आहे, नको महिला मंडळांना त्रास.
तुला कोणी सांगितले की तो गरोदर बायांचा डॉक्टर झालाय?
अरे का सगळेच पैशाचे लोभी असतात होय.
अरे कशाला मध्ये आई होतोस?
अरे स्वतःच्या तोंडावर काहीतरी ताबा ठेव. काही झालं तरी सरपंचाचा वंशज येतो.
अरे थांबा थांबा, भांडता कशाला? मुकेश इथं असताना तर्क वितर्क कशाला लावता? मुकेश तू सांग कशाचा डॉक्टर झालाय ते.
ते मी आपलं ते आ, मुकेश आपला आहे ना, ते आहे ना डॉक्टर आहे, याच्यावरचा डॉक्टर झालाय मुकेश आपल्या.
याच्यावर बाबू आहे बरं, याच्यात पण लय पैसा. येऊ का संध्याकाळी दाखवायला?
अरे गचकरण, याच्यावरचा म्हणजे आता मला सांग, आपल्या आतमध्ये काय असते?
आपल्या आतमध्ये काय असते?
मगाशी तर लय वळवळ करीत होता.
सांगा की आता. ए तू सांग रे, आपल्या आतमध्ये काय असतंय ते.
सरपंच राग नका मानू, पण आपल्या आतमध्ये बी तेच असते ना जे मगाशी मी बोलत होतो.
अरे पागलांनो,
Camera rolling action. Cut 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 cut. अरे काय काय तुझं नाव? हा अरे मंदाना का फंदाना, असे कपडे धुतात का?
सुष्मिता मंदारा.
कधी कपडे धुतलेस का? सर असे कपडे धुवायचे, समजलं?
ओके.
हे जे आहे ना, हे हे ऑडियन्सला दिसू दे, लोकांना हे दिसू दे.
ओके. ओके.
चालले ऍक्टर बनला. हे हिला कोणी ऍक्टर बनवलं रे? हा चल रे लावसीन परत.
चल कॅमेरा रोलिंग ऍक्शन.
Cut cut.
ए बॉम्बल्याला काय झालं रे तुला?
अहो कट म्हणतो तो, ते कट नाही, टाके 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 घालतो तो.
कशाला?
कशाला म्हणजे तुझ्या बोच्याला. चल की तू सारखे तोंडाच्या.
कुठं चालले?
जाऊ दे ते म्हशीच्या डांगीत. बर निघतो आम्ही, त्या नाना झोपेकडे जाऊन येतो आम्ही.
तिच्या आईला ते काय त्याची पोरगी समोरूनच चालली. काजल, अ काजल.
आले आले नाना. काय हो नाना?
सरपंच काय म्हणतात बघ. चला सरपंच, निघतो मी. मुकेश भाऊ.
तू याला ओळखलं नाही?
नाही.
अगं हा तुझा लहानपणीचा मित्र मुकेश आहे, मुकेश.
ए गप्पे, लहानपणी मी इथं होते का मुंबईला होते?
मग हा पण मुंबईलाच होता, अजून ओळखलं नाहीस?
नाही हो.
अगं वेडे, हा माझा मुलगा मुकेश डॉक्टर होऊन आलाय मुंबईवरून.
तू डॉक्टर आहेस?
हो.
अच्छा, काय बरं करतो तू?
सगळंच.
एकच सांग.
असं नाही सांगता येणार, त्यासाठी ना आजारी माणसाला स्वतःच यावं लागेल दवाखान्यात.
असं काय?
नियमच आहे तसा.
अरे येईल ती, सध्या घरातूनच चालवणार आहे दवाखाना. काय रे मुकेश?
बोलवलं तर पेशंटच्या घरी सुद्धा जायला.
अरे बोलवेल ती, बोलवीन तुला. आहे का रे काजल?
गप्रे नरसळा, आधी तू तुझा इलाज कर.
आणि मला काय झाले?
लग्नाच्या पाच वर्षानंतर पण तुला अजून काही झालं नाही, याचाच इलाज करायचा आहे. बाकी बघ, माझ्या घरी यायचं असेल तर पप्पांचा इलाज करू शकतो.
काय झालं त्यांना?
सांगून नाही कळायचं तुला, घरी जाऊन प्रत्यक्षात बघ आणि चल.
ऐ ऐ काय गाव जेवण आहे का आमच्या घरी? मी जाते गाडीवर, ही कपडे घेऊन ये मागून.
कम्फर्टेबल वाटतंय ना तुला?
मला
मग काय मला. चला हो सरपंच. हे काय पप्पा समोरच बसलेत.
तो बसलाय का झोपलाय बघ नीट.
म्हणजे
अहो त्यांना आहे ना डोळे उघडे ठेवून झोपायची सवय.
काय?
हा. पप्पा, ओ पप्पा, पप्पा.
नाना, अरे उठ.
सरपंच या, सरपंच या, बरी आठवण काढली आज.
असा एकही दिवस जात नाही माझा का ज्या दिवशी मला तुझी आठवण येत नाही.
अहो सरपंच, इलेक्शन जिंकलं तुम्ही माझ्या विरुद्ध, आत्ता कशाला आठवण यायला पाहिजे?
<laughs> ते खरं आहे म्हणा, पण तुझी आठवण येऊ नये असंच वाटतं मला. पण काय करू, काही वेळेस मुद्दामहून आठवण काढावीच लागते.
काय मुकेश, कसा आहेस तू?
नाना, तुम्ही याला ओळखता?
याला याला कोण ओळखत नाही, डॉक्टर आलाय म्हणे.
हो.
रात्री बोलली पोरं मला मुकेश आलाय म्हणून.
रा- रात्री?
अरे हो रात्री.
ते ते मी म्हणजे आम्ही खूप दिवसांनी.
काही फायदा नाही, नाना झोपले परत.
नाना.
हा बरं, काय सांगत होतो मी?
अरे काय सांगतोस, जरा उठला की लगेच झोपतोस. तुझी सवय आता जरा जास्तच वाढायला लागली.
आहे का हो काही यावर इलाज?
हो आहे ना.
काय?
लग्न.
अरे ह्या वयात नाही झेपायचं मला.
तुमचं नाही हो, काजलच.
खरंय, मुलींच्या लग्नाची चिंता भल्या भल्याची झोप उडवते. काय काजल?
आले मी चहा घेऊन.
काजल बाळा, याला तुमचं घर दाखव की. मुकेश जा बाळा, मला जरा नानांशी प्रायव्हेट बोलायचं.
नाना झोपला की काय?
झोपलो नाही, मी जरा विचार करतोय.
<laughs> कसला?
असं काय नक्की की तुम्हाला माझ्याशी प्रायव्हेट बोलायचंय?
हा, सरळ विषयाला जात घालतो. मी सरपंच पदासाठी मुकेशला उभं करणार आहे.
थांबा सरपंच, बास करा ही घराणेशाही. गावापासून तर दिल्लीपर्यंत वाट लागली या देशाची या घराणेशाहीपणामुळं.
मग तुझ्या डोक्यात कोण उमेदवार आहे?
काजल.
काय?
हा, यंदा सरपंच पद हे माझ्याच घरात यायला पाहिजे.
ते शक्य नाही.
त्याची चिंता तुम्ही करू नका.
सरपंच तर मुकेशच होणार.
उहुं. काजल.
तुझा माज अजून जिरला नाही वाटत.
माझ्याच घरातून माझा माज काढू नका सरपंच, आता गावात फिरणं पण मुश्किल होईल.
ती वेळच सांगाल. मुकेश, मुकेश,
हा आलो.
मुकेश,
काय झालं बाबा?
चल ताबडतोब.
आलो बाबा, येतो ना ना.
ए सोड त्याला, झोपलाय तो.
गावापासून तर दिल्लीपर्यंत वाट लागली आहे देशाची या घराणेशाही. गावापासून.
तर दिल्लीपर्यंत वाट लागली या देशाची या घराणेशाही पण घराणेशाहीच्या थांबणार नाही ते अजिबात.
गावरान गंमत. गावरान
वाट लागली गावाची,
गावरान गंमत.
वाट लागली गावाची.
गावरान गंमत.